तू पूर्ण ब्रह्म सनातन, ठाऊके पुढील वर्तमान. वाची माझे प्राक्तन, क्षत्रिय ना किरात केले की.
अ कर्ण म्हणू लागलेला आहे पूर्ण ब्रह्म सनातन, तुम्ही पूर्ण ब्रह्म आहेत, सनातन आहेत, प्रत्येक जीवाचं प्रारब्ध तुम्ही घडवतात आणि मी एक जीवच आहे ना, तुमच्या समोर मी एक जीव आहे. माझं जसं प्रारब्ध तुम्ही लिहिलेलं आहे त्या पद्धतीनं घडणार आहे, जसं जसं माझ्या प्रारब्धामध्ये आहे आणि त्या त्या पद्धतीनं घडणार आहे. तुम्ही ईश्वर आहेत, सर्व जाणणार आहेत, तुम्ही माझं प्रारब्ध लिहिलेलं आहे आणि तरी माहीत असताना सुद्धा मला तुम्ही का तिकडे नेण्याचा प्र प्रयत्न करतात? माझं प्रारब्ध का तुम्ही बदलतायत? जसं माझ्या प्रारब्धानं होणार आहे त्या पद्धतीनं होऊ द्या ना, तुम्ही का प्रारब्ध बदलायचा प्रयत्न करतात? असं त्या ठिकाणी कर्ण भगवंताला म्हणू लागलेले आहेत.
आता रंभेल रण यज्ञ श्रीपती, महावीरांच्या पडतील आहुती.
वा,
सुयोधनाची निश्चिती, पूर्णाहुती शेवटी हो.
हे भगवंता, आता युद्धाला सुरुवात होणार आहे, सर्व वीरायच्या या ठिकाणी आहुत्या पडणार आहेत हे मला सुद्धा कळत आहे, मला सुद्धा कळत आहे. सगळे वीर मरणार आहेत, अठरा अक्षोनी सैन्य दुर्योधनाचं मरणार आहे आणि शेवटला दुर्योधन सुद्धा मरणार आहे हे मला कळत आहे. पण माझ्या प्रारब्धानं जसं वडलंय का त्या पद्धतीनं माझं होणार आहे. चिंता कशासाठी करायची? अजिबात नाही करायची. आणि तुम्ही मला तिकडे नेण्याचा प्रयत्न करायचा नाहीये हे मला सुद्धा कळत आहे. तुम्ही तुमचं जावा, माझ्या प्रारब्धानं जे होत आहे ते होऊ द्या असं म्हणतात.
आईसे बोलता सूर्यकुमार, नयनी टाकी दुःख नीर.
हो,
श्री कृष्णाता होईल संहार, हे मी सर्व जाणतो
हे मी सर्व जाणतो देवा, मला सगळं कळतंय असं म्हणीत कर्ण रडू लागला महाराज.
जाणतो.
नाकावाट गरम श्वास येऊ लागला, अ डोळ्यावाट पाणी येऊ लागलं. दुःखामध्ये डोळ्यावाट पाणी आलेलं ते सुद्धा गरम असतं महाराज, अति गरम असतं. दुःखामध्ये सुखामध्ये पाणी आलेलं गार असतं आणि दुःखामध्ये पाणी आलेलं गरम अशा प्रकारचं डोळ्यावाट पाणी येऊ लागलं, गरम फुटकारा नाकावाट येऊ लागलेला आहे. आणि कर्ण म्हणू लागलाय, भगवंता तुम्ही जा, मला सगळं कळत आहे ना, मला कळत नाही असं थोडंच आहे, पण मी दुर्योधनाला वचन दिलेलं आहे आणि माझ्या प्रारब्धानुसार जे घडणार आहे का आणि ते निश्चित घडल्याशिवाय राहत नाही. मग देव जरी तिथं आला का तरी ते प्रारब्ध बदलू शकत नाहीये असं म्हणतात.
कमलदलाक्ष कमलापती, तू जिकडे तिकडे जय प्राप्ती.
वा,
पांडवांचे निमित्त क्षिती भार उतरशी गोविंदा गोविंदा.
भार उतरसी गोविंदा, हे गोविंदा, हे माधवा, मला कळत आहे ना, तू जिकडं राहणार आहेस तिकडं जय आणि यश आहे महाराज, तिकडंच यश आहे, मला सगळं कळत आहे. हा, तू पांडवाचं निमित्त केलेलं आहेस आणि पांडवाचा निमित्त करून पृथ्वीला भुभार झालेला आहे आणि तो भुभार संपवण्यासाठी एक पांडवाचं निमित्त करून हे दुष्ट दुर्जनाचा संहार करण्यासाठी तुम्ही अवतार घेतलेला आहे. मला सगळी जाणे, मला सगळं कळतंय, पण माझ्या प्रारब्धानं जे व्हायचंय ते होणार आहे.
सभेसी आणली ती कृष्णा, हे दुःख मोठे श्री कृष्णा.
वा,
आता बोलो नी मधुसूदना, मज तू सर्वता मोहू नको, ता मोहू नको.
मद तू सर्वता मोहू नको. हे कृष्णा, केव्हापासून तुला दुखवत रे, केव्हापासून त्या दुष्ट दुर्जनाचा राग आलेला आहे? ती द्रौपदी दुशासनानं सभेमध्ये ओढीत आणली तेव्हापासून क्रोध आहे तुझ्या हृदयामध्ये. का तुझी सख्खी भगिनी आहे महाराज. हो, आता सुद्धा स्वतःची बहीण जर कुणी वडीत आणल्यानंतर काय भावाचा आत्मा म्हणेल, त्याचा घातच करावा असा असं वाटतं महाराज. पण ते योगायोगाने करावं लागतो, टायमा टायमाने करावं लागतं, करता येत नाही, कारण की त्याला सुद्धा बंधन आहेत. म्हणून करता कुण्याही भावाला राग येतो तशा पद्धतीनं तेव्हापासून राग कृष्ण भगवंताच्या मनामध्ये आहे आणि ते माझ्या सुद्धा लक्षात आहे. देवा, ते सुद्धा माझ्या लक्षात आहे, माझ्यावर मोहनास्त्र टाकू नको, मी तुझ्याकडे येणार नाहीये. आणि त्या दुष्ट दुर्जनाचा एक दुर्पतीचं निमित्त करून त्यांना संपवल्याशिवाय तू देवा राहणार नाही, असं त्या ठिकाणी तो कर्ण म्हणत आहे.
दुर्योधना अपशकुन झाले, तेव्हाची मज भविष्य समजले.
समजले
तेने गुरुद्रोह बहुत केले, मान खंडिले व्रधांचे, ले व्रधाचे.
मान खंडिले वरदाचे. ज्या वेळेस दुर्योधनाला अपशकून झाले का, अपशकून कोणते झाले? अहो गुरुची निंदा, गुरुचा द्रोह, वडीलधाऱ्या माणसाची निंदा महाराज, वडीलधाऱ्या माणसाचा उपहास, हे अपशकून आहेत महाराज. हो, शाण्या माणसानं वडीलधाऱ्या माणसाची निंदा, गुरुची निंदा, आई वडिलाची निंदा केल्यानंतर हे अपशकून असतं महाराज. त्याला आयुष्यातही यश येत नाही. आणि ते दुर्योधनानं केले. गुरुची निंदा जे नाही ती केली, वडीलधाऱ्या माणसाला जे नाही ते बोलल्याला आहे, हे प्रत्यक्ष अपशकून आहेत महाराज. आणि त्याच्यामुळं दुर्योधन या रणांगणामध्ये आता युद्ध सुरू झाल्यानंतर निश्चित मेल्याशिवाय राहणार नाही, ते अपशकून मला कळालेत असं भगवंताला म्हणतात.
देव ब्राह्मण आणि भक्त यांचा सर्वता द्वेष करीत, हरी तू बोलला सभेत, कदा सत्य नव्हे ते, सत्य नव्हे ते.
हो, कदा सत्य नव्हे ते. काय अपशकून झाले दुर्योधनाला? देव, ब्राह्मण आणि संत यांना निर्भत्सना केली महाराज. ही जर देवाची निर्भत्सना, संताची निर्भत्सना, गुरुची निर्भत्सना जर होत असेल तर हे अपशकून आहेत. आणि देवा तुम्ही प्रत्यक्ष सभेमध्ये बोललेला आहेत, जे जे तुम्ही बोललात का त्या ठिकाणी, आणि ते ते निश्चित सत्य झाल्याशिवाय राहणार नाही असा कर्ण त्या ठिकाणी देवाला म्हणू लागलेला आहे.
श्री हरी देखिले स्वप्न बंधू सहित सुयोधन, नूतन वस्त्रे लेवून मांडीवरी बैसला असे, बैसला असे.
मांडीवरी बैसला असे. देवा मला स्वप्न पडलेत आणि पहाटच्या टायमाला स्वप्न पडले ते निश्चित खरं होत असतात मला. तीनच्या पुढं, ब्रह्ममुहूर्ताच्या पुढं माणूस झोपलेला असताना स्वप्न जर पडले ते निश्चित खरे होतात. त्या ठिकाणी कर्ण सांगू लागलेला आहे, दुर्योधनानं नवे वस्त्र परिधान केलेत महाराज, नवे वस्त्र, अनेक त्यांच्या सर्व भावाने नवे वस्त्र परिधान केले आणि एका एकाच्या सगळेच मांडीवर बसलेले आहेत. आणि असे जर स्वप्न पडले ब्रह्ममुहूर्ताच्या टायमाला हे निश्चित खरे होत आहेत आणि सगळे निश्चित मेल्याशिवाय राहणार नाहीत, हे मला स्वप्न पडलेलं आहे असा कर्ण भगवंताला सांगू लागलेला आहे.
देखिला तिचा ढीग धारुण वरी उभा टाकला सुयोधन.
वा.
स्वर्ण पात्री घृत भोजन धर्म करिता देखिला म्या ता देखिला म्या.
धर्म करिता देखिला म्या. स्वप्न म्या बघितलं, स्वप्न. हाडाचा ढिगारा होता, हाडाचा ढिगारा, अस्थिचा ढिगारा म्हणजे हाडाचा ढिगारा. आणि त्याच्यावर दुर्योधन उभा राहिला महाराज, त्याच्यावर दुर्योधन उभा राहिला. दुर्योधनासाठी अपशकुन हे आणि धर्मराजासाठी सोन्याच्या पात्रामध्ये, सोन्याच्या परातीमध्ये धर्मराजा तुपामध्ये जेवण करीत होता. तुपामध्ये धर्मराजा जेवण करीत होता. हे धर्मराजासाठी शुभ स्वप्न आहे आणि दुर्योधनासाठी वाईट स्वप्न आहे असं मी बघितलं. अशा प्रकारे त्या ठिकाणी कर्ण सांगतात.
गदाती घेऊन पर्वती उभा टाकला भीमसेन.
हो,
युद्ध संपले म्हणून अर्जुन गांडीवा घाली गवसनी.
अरे भीमानं हातामध्ये गदा घेतलेली आहे. गदा घेऊन मोठ्या पर्वतावर उभा राहिलेला, आल्याला वीर सपका लावायचा आणि मारून टाकायचा, आल्याला वीर सपका लावायचा आणि मारून टाकायचा. अर्जुनानं धनुष्याची दुरी का मारा ती सोडली आणि बांधून टाकली. का युद्ध संपलं, सगळ्याला मारलं, सगळ्याला मारून युद्ध संपलं म्हणून धनुष्याची दोरी सोडून तिला विश्रांती दिली. असं मला स्वप्न पडलं आणि सत्य होणार आहे असं त्या ठिकाणी कर्णदेवाला सांगतात.
भीष्म द्रोण कर्णादिका करुणी समस्ता मुच्या हेची भेटी.
वा.
स्वर्गी होईल बोलणे शेवटी पायी मिठी घाली हरीच्या.
ओ देवाला त्या ठिकाणी कर्णानं सांगितलं, देवा आता एवढी तुमची आमचं बोलणं, एवढी तुमची आमची भेट आहे आणि कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य आणि त्यांची सुद्धा शेवटची भेट आहे आणि आता आम्ही इथं मी सुद्धा मरणार आहे, हे सगळे मरणार आहेत. द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य सगळेच मरणार आहेत आणि वैकुंठाच्या ठिकाणी तुम्ही पुन्हा आम्ही येणार आहेत वैकुंठाच्या ठिकाणाला. आम्हाला वीरमरण येणार आहे, आम्हाला वीरमरण येणार आहे, साविज्य नावाची मुक्ती आम्हाला भेटणार आहे आणि आम्ही तिथं वैकुंठाच्या ठिकाणी येणार आहेत आणि राहिलेलं बोलणं आपण तिथं बोलू. अशा प्रकारे त्या ठिकाणी कर्ण भगवंताला म्हणतो, देवा आता तुम्ही जा, पांडवाकडे जा, आता मी हस्तिनापूरला जातो, अशा प्रकारे बोलतात.
कंठ झाला सद्गदित
वा.
हरिपायी मस्तक ठेवीत. म्हणे हे जगन्नाथा निवासा वैकुंठनाथा, अंती पाप अंती प्राप्त पद तुझे हो.
अ कंठ सद्गदित झाला महाराज कर्णाचा. त्या ठिकाणी कृष्ण भगवंताच्या पायावर डोकं ठेवलं महाराज, दर्शन घेतलं आणि म्हणतात, हे भगवंता, आता रणांगणामध्ये मला मरण येणार आहे, पण एवढा उपकार करा, एवढी कृपा करा, शेवटला मी तुमच्यापाशी वैकुंठाला यावावं, वैकुंठाच्या ठिकाणी तुमची आणि माझी भेट व्हावी, एवढीच माझ्यावर कृपा करा. जाता जाता ही जर माझ्यावर कृपा केली तर चांगलं होईल, असं त्या ठिकाणी म्हणतात.
पांडवासी दुष्टपण करावया मज काय कारण.
हो,
हरी म्हणे संग दोष आणि अन्न बक्षिले जान कौरवाचे, जान कौरवाचे.
बक्षिले जान कौरवाचे. जाता जाता कर्णानं देवाला विचारलं, देवा, पांडवाबरोबर मी वैर करण्याचं कारण काय? त्यावेळेस भगवंतानं सांगितलं, कर्णा, दुष्टाची संगती आणि दुष्टाचं अन्न खाल्ल्यामुळं साधू संताचा माणूस वैर करतो, सज्जनाचा वैर करतो महाराज. एकतर संगतीमुळं चांगल्या माणसाचा वैर करतो, दुष्टाची संगती केली की चांगल्या माणसाचा माणूस वैर करतो, आणि दुष्ट दुर्जनाचं अन्न खाल्लं आणि त्याच्या गुणामुळं चांगल्या माणसाचं वैर केल्याशिवाय राहत नाही. हे तुला घडलंय. कौरव हे दुर्जन आहेत, त्यांची संगती घडली आणि त्या दुर्जनाचं अन्न खाल्ल्यामुळं आणि ते गुण तुझ्यामध्ये निर्माण झाले आणि ते वैरभाव दुष्ट दुर्जनाचं अन्न खाल्ल्यामुळं शरीरातले निघत नाहीत, त्याचा गुण हे आहे, असं भगवंतानं त्या ठिकाणी कर्णाला सांगितलेलं.